नमस्कार, आज मी बनवत आहे मेथीचे लुसलुशीत पराठे. आता मेथीची पानं मी स्वच्छ धुवून एका कापडावर पसरून ठेवलेली आहेत. मेथीची पानं अशा पद्धतीने आपल्याला चिरायची आहेत. अशी जाडसर मेथी मी चिरून घेतलेली आहे. पराठ्यासाठी मेथी, एक वाटी गव्हाचं पीठ, बेसन एक वाटी, लाल तिखट एक चमचा, हळद, जिरे पावडर, चवीनुसार मीठ, सफेद तीळ, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, एक चमच्यावर तेल. आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. असं चांगलं मळून घ्यायचं आहे. चांगलं असं हाताने असं कुस्करून थोडंसं पाणी घालायचं आहे. असा मी गोळा तयार करून ठेवलेला आहे. आता मी त्याला तेल लावून असं तेल लावून ठेवते. त्याच्यावर एक कापड घालून असं झाकून ठेवणार आहे. दहा मिनिटानंतर आता मी झाकण काढून ठेवते आणि थोडंसं हाताला तेल लावून परत मळून घ्यायचं आहे थोडं. आणि त्याचे असे छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. असं हातावर मळून हे पहा, मी छोटे गोळे तयार केलेले आहेत. आता कणिक लावून आपण लाटायचे आहे. जसे आपण पोळ्या लाटतो तशाच प्रकारे हे हे पराठे लाटायचे आहेत.
अशी गोल पोळी तयार करायची आहे. गरम तवा तापलेला आहे आणि त्याच्यावर असं आपण तेल टाकायचं आहे थोडंसं आणि त्याच्यावर पराठा भाजायचा आहे. गॅस मीडियम ठेवायचा आपल्याला, म्हणजे पराठा अगदी खरपूस भाजेल. नीट असा भाजून घ्यायचा आहे. आता मी पलटी करते आणि असा खरपूस भाजायचा आहे. सोनेरी कलर होईपर्यंत हा भाजायचा आहे आपल्याला. असं बाजूने तेल टाकते थोडं थोडं. तर आपला पराठा असा छान भाजून झालेला आहे. असे आपले मऊसूत आणि लुसलुशीत पराठे तयार झालेले आहेत. तर आपण ते प्रवासात घेऊन जाऊ शकतो. अगदी दोन दिवस चालतात. हे पराठे झालेले आहेत. हे आपण दह्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकतो. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.